SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त कामगार नगरला महिलांना पैठणी साडी भेट. सविस्तर वृत्त असे. महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना सरचिटणीस दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त तसेच नवरात्री उत्सवानिमित्त रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, युवा नेते संस्थापक भूषण लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली कामगार नगर स्थित दुर्गादेवी मंडळ या ठिकाणी कामगार नगरमधील भगिनींना नवरात्र उत्सव तसेच दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त व जन्मदिनाच्या पार्श्वभूमीवर पैठणी साडी भेट करण्यात आली. या प्रसंगी माजी नगरसेविका सौ दीक्षाताई लोंढे यांच्या हस्ते भगवतीची आरती संपन्न झाली आणि ही अनोखी भेट महिलांना देण्यात आली. या प्रसंगी दीक्षाताई लोंढे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
तुम्ही सगळ्यांनी मला आज इथे बोलवून जो आरतीचा मान सन्मान दिला त्याबद्दल सर्व महिलांचे मी आभार मानते. त्याचप्रमाणे या नवरात्र उत्सवाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते. खरं तर आज या ठिकाणी महिलांसाठी साड्यांचं वाटप झालेलं आहे. नवदुर्गेचे अवतार आहेत, त्याचप्रमाणे तुम्ही सगळ्या नवदुर्गा म्हणून तुमचा सुद्धा सन्मान करण्यात आला आहे. आतापर्यंत काही साड्या वाटप झाल्या, इथून पुढे सुद्धा साड्या वाटप होणार आहे, परंतु मला पुढे काही कार्यक्रम असल्यामुळे, आरती असल्यामुळे मी ते पूर्ण करू शकले नाही, त्याबद्दल क्षमस्व आहे. त्याचप्रमाणे आपण सगळ्या दुर्गा नवदुर्गा म्हणूनच ओळखला जातो, कारण की आपण कुठल्याही प्रकारचा आपल्यावर कुठल्याही प्रकारचा छळ होत असेल किंवा अन्याय होत असेल तर तो आपण सहन न करता त्याला प्रत्युत्तर देणं हेच हे या नवरात्रामधून आपण शिकलं पाहिजे. ज्या प्रकारे दुर्गा मातेने किंवा महिषासुराचा अंत केला होता तशाच प्रकारचा धाडस किंवा हिंमत आपण दाखवली पाहिजे. जर आपल्यावर अन्याय होत असेल, बाबासाहेब आंबेडकर सुद्धा म्हणाले आहे की अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो. त्यामुळे तुम्ही सगळ्या निर्भीड बना आणि अन्यायाविरुद्ध वाचा फोडण्यास तयार राहा. या नवरात्र उत्सवाच्या परत एकदा मी सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देते. त्याचप्रमाणे कामगार नगरमध्ये कुठल्याही समस्या असेल तर मला मुकेश भाऊ औटे असतील, दीपक भाऊ जाधव असतील, विनायक भाऊ कुशारे असतील, आंबोळे भाऊ असतील, हे वेळोवेळी मला फोन करून इथल्या समस्या त्यांची जाणीव करून देत असतात आणि मी त्या वेळेत सोडवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते. यापुढेही मी अशी सेवा आपली करत राहील. आपली साथ अशीच पुढे असू द्या. धन्यवाद.
या कार्यक्रमाप्रसंगी रविमामा पालवे, निलेश जाधव आदींसह महाराष्ट्र माथाडी कामगार संघटना पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. SPN न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल खान. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.